बघा आता याला फक्त हा गोळा घ्यायचा, गोळा घ्यायचा, ठेवून द्यायचा. हँडल प्लेट दोन्ही सोबत प्रेस करा आणि लगेच ओपन करा. लाटायचं काम होतं सेकंदामध्ये आणि भाजायचं काम होतं एका मिनिटामध्ये. हे जे आहे हे नवीन आलेलं मल्टीमेकर आहे. पहिलं जे पूर्वीला यायचं ना, हे असं छोटं सपाटवालं रोटी मेकर यायचं. आता हे आपलं नवीन खोल मोठं दहा इंचामध्ये मल्टीमेकर आलेलं आहे. हे मशीन घरी फक्त चपाती म्हणून नाही वापरायचं, चपातीच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये तुमची पुरणाची पोळी, गुळाची पोळी, तिळाची पोळी, पालकीचा पराठा, मेथीचा पराठा, बटाट्याचा पराठा, हे झाले लाटायचे प्रकार. लाटायचं होतच होतं, त्याच्या व्यतिरिक्त तुमचा डोसा, उत्तप्पा, खाकरा, ऑमलेट, दिरडे, धपाटे, गावणे, थालीपीठ, सुकी भाजी, पापड भाजता येतो, शेंगदाणे भाजा, नॉनव्हेज खात असाल अंड्याची पोळी करा, अंडा भुर्जी करा, फिश फ्राय करा, हे सगळं होतं. आता ही आता ही चपाती झाली, तुम्हाला याला तेल, तूप, बटर काय लावायचं असेल, जसं तुम्ही घरी तव्यावरती तेल लावता ना, त्याच पद्धतीने याच्यावरती तेल, तूप, बटर लावून घ्या. लावल्याच्या नंतर परत एक वेळेस याला फिरून टाका, प्लेट न्या, प्लेट नेऊन टेकून द्या, चपाती तुमची रेडी. जशी पाहिजे तशी चपाती एका मिनिटात लाटून, भाजून, शिजवून, फुगवून तयार. हे नवीन आलेलं मल्टीमेकर आहे. पाच हजार पाचशेचं ऑफरमध्ये बसतं, चार हजार पाचशेला घरपोच. इथं फक्त लाईव्ह डेमो बघायचा, चांगलं वाटलं, आवडलं, इथं काही मशीन तुम्हाला घरी उचलून न्यायचं नाही. इथं फक्त पाचशे रुपये द्यायचं, नाव नंबर देऊन बुकिंग करायचं. बुकिंग केल्याच्या बाद मशीन घेऊन तुमच्या घरी येणार आहे. तुमच्या घरी येणार, तुमच्या पिठाची तुमच्या हातून घरी अशी चपाती बनवून घेणार, बनवून दाखवणार. घरच्या पिठाची अशी चपाती बनली त्याच्यानंतर मला बाकीचं पेमेंट करायचं. आवडलं असेल नाव नंबर द्या, पाचशे रुपये देऊन बुकिंग करा. Free home delivery, free home.